गुरुराया धरा कृपेची छाया आलो शरण तुला. गुरुराया धरा कृपेची छाया आलो शरण तुला. आन गुरुराया धरा कृपेची छाया आलो शरण तुला. गुरुराया धरा कृपेची छाया आलो शरण तुला. जगदीशा तुडी भव पाषाण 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 आलो शरण तुला. स्नेहाळा उघडी चिन्मय डोळा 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 आलो शरण तुला. जगदीशा तुडी भव पाषाण आलो शरण तुला. जगदीशा तुडी भव पाषाण आलो शरण तुला. आणि हनुमंता या सर्व संतांना आलो शरण तुला. हनुमंता तारी या सर्व संतांना आलो शरण तुला. हनुमंता तारी या सर्व संतांना आलो शरण तुला. हनुमंता तारी या सर्व संतांना आलो शरण तुला. अरे वया ही केळी न्यारळी, उंच फार अवघड र, उंच फार अवघड र. या वया ह्या केळी न्यारळी, उंच फार अवघड र, उंच फार अवघड र. अरे फणस आंबाल चिक्कू डाळिंबी, द्राक्षाचं लोमत्यात घड, द्राक्षाचं लोमत्यात घड. अरे पुतळा बोले झाडावरी, किडा त्यास उत्तर करी. हा या गुरुखुना समजून घ्याव्या मनान भाषा कळल तरी. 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 श्रीरामा देई मज भजन प्रेमान आलो शरण तुला. श्रीरामा देई मज भजन प्रेमान आलो शरण तुला. आणि सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. अर्जुन मोगनाला मुळा करत्या जोडीला, मूळ करत्या जोडीला माझ्या धन्यवाद पित्याला, धन्य माता पित्याला, माझ्या गुरु नागनाथाला. ब्रह्मलीन गुरु लागा स्वर्गवासी धन्याला. गुरु नागा मामाला, गुरु नागा मामाला वंदन करू नका, वंदन करू गुरु चरण धरू नका, गुरु चरण धरू गुरु चरण धरू नका, गुरु चरण धरून लोटांगण घालू नका दंडवत गुरुला. लोटांगण घालून मला दंडवत गुरुला. गुरु या विसायाला गा सभेयाच्या ठायाला, सभेयाच्या ठायाला गा सभेयाच्या ठायाला मारल्या हाकीला मारल्या हाकीला. हे गुरु चरण वंदून हय मारू कुणाला. पांढरीच्या देवाला बाज माझ्या गावाला, अर्जुन माझ्या भक्ताला वाणी गुण संताला, गणसुंडीच्या नाताला गाणगापूरच्या दत्ताला, अंजनीच्या सुताला रामयाच्या दूताला, बाळ हनुमंताला व सर्व साधू संताला, सदगुरु माऊलीला निरंकारी बाबाला. दोन्ही हात जोडून व चरणी ठाव फोडून उभा राहिल्या जाग्याला व उभा राहिल्या जाग्याला. कसं तुम्हाला बसल्या या सभेला, कसं तुम्हाला बसल्या या सभेला. काशी बघा भिंताला, काशी बघा भिंताला, सर्वजण जातात, सर्वजण जातात, एवढ्या बघा वेळात घडल्याली की रात, घडल्याली की रात जाऊन जातो अभित. ए काच बघा चंद्राला, काच बघा चंद्राला, कोण बाबा चालला, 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 कशासाठी चालला? तर त्या
झालं काही?
प्रत्येक जण म्हणते काशीला जा गेलं म्हणजे
होय, काशीला गेल्यावर मांजर मारल्याने पाप नाही म्हणून म्हणते ना.
हा. तर बाबा रे
काय
अनेक चाललं काशीला, काशीकडनं आलं की म्हणते मी काशीला जाऊन आलोय, काशी करून आलोय.
आता सगळेच म्हणते आम्ही काशीला गेलतो, आम्ही काशीला गेलतो.
काशीला गेलो म्हणत नाही तर लय लांब काशी करून आलोय असं सगळ्यांचं चाललेलं बघून
हा काय
नऊ लाख कासव एका जागी झाली.
नऊ लाख कासवा.
एका जागी विचार केला, म्हणाला जग झाले आता तसं काय काशी क्षेत्रात पाणी कमी आहे का,
होय, सगळेजण पाणी चिकार आहे
म्हणून आपण जे केलं काशीला जायचं.
म्हणून विचार मात्र या कासवानी केलेला
आपण विचार जग विचार केला, विचार केल्याशिवाय म्हणून तर त्या त्यावेळीला विचार केला कासवानी
जात नाही. आणि मात्र का आपण देखील काशीला जायचं
बेटिंग घेतली आणि समोर बघून बाबा आणि कुत्री चालली, माणसं चालली, आपण आपण तर काय करायचं, जीव जंतूला काशी प्यारे म्हणून बाबा.
जायला म्हणून मात्र या कासवानी विचार केला काय
आणि तात्या मिटिंग घेतल्यावर कासव चालली निघून की गा, कासव चालली निघून किंवा खर्ची बाबा करू ना किंवा खर्ची बाबा करू ना किंवा कसवाचा मेळा चालला, कसवाचा मेळा चालला. काय सांगू तुम्हाला बस आल्या सभेला.
मला
माणसांची लागली ह्या माणसांची लागली. एवढ्या बाबा बघा वेळता घडली आली बघा किरता. कासवाचा नवाब जमा चालला. प्रत्येक जण म्हटलं त्या काशी यात्रेच्या नावानं त्या ठिकाणाला.
अहो जमाव झाल्यावर काय
हा मीटिंग होऊन चालली होती.
मग जाय ठरल्यावर एकदा काय
तर त्या चिंचणी जाताना चांगभल बोलतेत, बरोबर जाताना चांगभल बोलते ते.
बोलते ती चांग भरू बोलते,
आणि बाबा ह्या ठिकाणाला
रेणुकल चालल्यावर उदू उदू म्हणते ती.
आणि काशीला जाताना काय म्हणत होते कासूर बाबा?
काय कासून म्हणू दे, आम्हाला तर काय माहिती आहे का तेव्हा आम्ही होतो,
त्यांनी नव्हता तुम्ही.
आम्ही त्यात नव्हतो.
हा
तर याच वेळेला बाबा त्या भगवंत त्याच वेळेला काशी क्षेत्रामध्ये असा भगवंत मात्र
काय काय झालं होता होता कोण होता कोणासोबत
कोण होता? ओम नमः शिवा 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 शिवा, ओम नमः शिवा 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 शिवा, ओम नमः शिवा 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 शिवा. नामभूती गाईता गाईता. ए नौती गाईता कसू पुढं चालिता, एवढ्या बाबा वेळता घडली आली किरता, एवढ्या बाबा वेळता घडली आली किरता. राम नामाचा घोष चाललेला, ओम नमः शिवाचा घोष चाललेला पाहून तर त्या
आहे काय झालं का
साईडला एक मांजर होता, बोका होता, त्यानं विचार केला, म्हणाला अरे आपल्याला तिकडे देव भेटल.
असणार
संग संग
हो संघ संघ
लय जत्रा चालल्या,
सज्जनाच्या संघ
सज्जनाला वाटत का किंमत मिळत्या.
म्हणून सज्जन चालले कासो काशीला.
आपण आपण बी जावो.
बरोबर आहे.
विचार केला त्या बोक्यान म्हणतो, सज्जन को सज्जन मिला तो होती अच्छी बात, आणि गद्दे को गद्दे मिला तो मिळते दो दो लाख.
या! दोन लाख बरोबर आहे,
लाता खाण्यापेक्षा संतांच्या संगतीत आपल्याला काशी भेटल.
गेलं पाहिजे. म्हणून तिने त्या बोक्याने विचार केला मामा मनात घेण्याला
आणि त्या मात्र त्या अखरा दिंडीत जायचं म्हणजे परवानगी काय लागते, त्याचा मेन कोण आहे बघा तुया.
बरोबर आहे की.
तर पहिल्यांदा विचार कोणाला तर करूया म्हणून
म्हणून त्या बोक्याने काय केलं तर मामा त्याच वेळेला
प्रत्येक कासवाला जाऊन विचार लागला,
काय विचारत होता?
बाबानो आता तुम्ही जर चाललंय ओम नम शिवायचा जप करताय,
हा काशीला चाललाय वाटत.
मला बी संगतीला घेता लागा.
म्हणून तो बोका विचारत होता त्या कासवाला बरी का.
तेवढं म्हणते होतो काही पहिलं मागचं कासव बोलतोय बाबा, मला काय ह्यातलं माहित नाही, काशीची वाट कळत नाही.
मग
तर काशीचा वाट काढणारा म्होरक्या पुढल्या बाजूला आहे, तात्या कसा पुढं आहे कसा
तू त्याला जाऊन विचार जा. हा तसं पुढच्याला जाऊन विचार जा, ती वाट काढतो त्याला माहित आहे.
त्याला वाट माहिती आहे त्यालाच मात्र.
हा
त्याने हे म्हणजे यायचं काय नाही, आमचं काय नाही, आम्ही तुझ्या मागे चाललोय.
आमचं काय नाही, आम्ही त्या मागे चाललो, तसं तुम्ही ये मागे यायचं असला तर.
एवढं म्हणत्याबरोबर बाबा
काय केलं होतं मामा पुढच्या बाजूला
तर प्रत्येकाला विचारायचं काम आहे, म्हणून प्रत्येकाला विचारतो विचारू बो का चालायला अभिमान
विचारत काय केलं होता? बघा निघून चालायला बघा निघून
सत्य सोनारा वाजून गारा मुदळ भंडारा खेळ बिडमला
सोनारा बाजू नगारा उजळ भंडारा खेळ बिडमला.
मोहनच्या बघा रंगाला बोका बघा बघा गेला या ए माहिती लागला बघा काढायला, माहिती लागला बघा काढायला. हो
विचारत विचारत पुढे गेला हो पुढच्या बाजूला.
कोण आहे दिंडीचा मालक, कारभारी कोण आहे?
मोर हा कारभाऱ्याला कारभार म्हणलं मी आत्ता लय फुगते
कारभाराला लय महत्व असते हो. आता फुगायचं
घरचा म्हणताय ना,
मग कुठला बाहेरच्या नाद करू नका.
सगळ्यांचा विचार आहे, म्हणून त्या तुला कारभाराला विचारला.
हा
कारभार म्हणला कडे आमच्याकडे काय देणं नाही घेणं नाही, कुत्रा आणि पाणी पितोय, काय खर्च नाही खंडाळा नाही.
ना ते नसू दिल्या, पण तुम्ही चाललाय काशीला
चाललोय काय असेल आम्ही चाललोय, आमचा जवळजवळ चाललोय गड्या.
ना, मी बी यायला म्हणतोय.
येतोच का तुझा आमचा कसा मिळाला काही
मेळाला काय नाही, मी मागे येतो शेवटीला.
ना मागे येतील पुढे करतील का तुला?
महाग येऊन मग तुम्ही का हळूच महाग पाय धरायचा असला तर बघ
नाही नाही तसं काय करत नाही
अरे अरे आणा पाण्याचा आणि खाण्यापिण्याचा अडचण येते.
पहिल्याच बोकायच.
ना. तुम्ही खात नाही का?
आम्ही खातो, आमच्या पुरतं आणले, तुला आणि द्यायला म्हणजे आणि घरचे का पुन्हा खायला जाऊ का?
किती मायंदाळ तुम्ही, लय मायंदाळ दिसताय.
आमच्या कामापुरतं आणले. तुझं आणलंयस का तुझ्यापाशी?
नाही, मी काय आणलं,
एखादा आणायला लागला मावसारी.
त्याच वेळा बोका लागला तर मला शिळ पाक
उरलेल द्या म्हणा.
खरकट सांगायला मी खातो. मी काल पहिलं खरकट मांजर खाणार आहे.
हा, खाणार खाणार.
खरं बाबानो
मला मात्र यायचंय तुमच्या सोबत बरी का,
मला सोडू नका, घेऊन चला काशीला.
म्हणून विनंती लागलं होतं करायला. तो मात्र त्या वेळेला
अशा वेळा प्रकार तुमचा घडलेला.
काय झालं होतं?
चल बाबा, अशा हिशोबाने असला तर ये.
हा,
एवढ्या भंट्यावर त्या वेळेला
बोका मात्र तयार झालता मामा त्या वेळेला.
अगदी परवानगी दिल्यावर निघून या चालला मागे गाला लागला.
मग
निघून या चालला मागे गाला लागला. चालू लागला, वाट चालू लागला, वाट चालू लागला, वाट चालू लागला. जाताना जात वारे जाताना बारे जाताना जात वारे जाताना आई घडला प्रकार पटठेवा घेण्याचा पटठेवा देण्यात नवऱ्या माझा भगवंता, नवऱ्या माझा भगवंत आरवाडी रानाता. काही बाबा घर लावा, काही बाबा घराला. आता फराळ करायचा, जेवायचा, कासवाच किती होतो, थोडं थोडं खाऊन
थोडं थोडं संगतीत प्रत्येकाने आणलेलं थोडं थोडं जास्त आहे.
आणि बोक्याला उष्ट खाऊन उष्ट खाऊन
तेवढ्या मांदाळ उष्ट खाल्ल्यावर बोका तर काय मग?
थोडा माझा खर्च संपल्यावर बोक्याला बी लागली भूक.
हा, त्याला लागणारच घे.
भूक लागली बोक्याला.
काय केलं होतं मामा पुढच्या बाजूला त्या बोक्यानं बरं का?
विचार केला, म्हणाला बोलता पुढे गडी आला पुढच्या दिंडीच्या मालकाला,
लागला तर सांगायला
अगं आता पोटाला पिळा घालून घालून कुठून घालू मी?
ना पिळ घालणार तरी येडगा घालणार जा परत
नाही मला तुम्ही खरकट मार्कट देतो खात होतो का, आता तुम्ही खायच म्हणजे तुमची खर्च संपली.
ना. खर्चे संप तुमचे संपल्या, पण काय करायचं आता?
म्हणून त्या वेळेला
काय केलं होतं मामा त्याच वेळेला?
अगदी भूक लागली माझ्या पोटाला, काय करू बाबा कर मला.
म्हणून चिना मात्र त्या बोक्यानं काही केलं होतं मामा विचार मना घेण्याला.
त्या दिंडीवाल्याला विचार केला, मला काय खाऊ
हा, आता काय खाऊ मी या ठिकाणाला?
वाटला काय दिसते का बघ की
का
वाटलं काय फोडर खाऊ का जडार?
एखादा खुरडा बिरडा आहे का?
काय दिसलं बोका मात्र भोक्यातून खवळलेला.
मग काय केलं होतं मामा त्या वेळेला?
विचार केला म्हणाला, रावसाहेब काय सांगू तुम्हाला यावेळेला, माझा जीव जातोय म्हणा, जीव कासव झालाय, भुक्यालोय मी, तरमाळलोय.
ये! हा, मग आम्ही काय करू?
मग तुम्हाला तर काशीचं कसं तुम्हाला मी जर तर्म माझं जर हे तर हे माझा ठेवला तर पाप तुम्हाला लागेल बाबा.
पुण्य लागायला, पुण्य लागणार नाही तुम्हाला.
म्हणून आत्ताच्या वेळेला
काय केलं पाहिजे?
काय करू कर्मलागा दैवा माझ्या गतीला, बघा माझ्या पोटाला, याव माझ्या पोटाला. जीव माझा चालला, हरी माझा चालला, जीव माझा चालला, जीव माझा चालला. एवढं बाबा म्हणताना, एवढं बाबा बोलताना,
म्हणताना
अरे गडा बडा लोळत, गडा बडा लोळता, बोका होता बोलत, बोका होता सांगिता, पावली या काशीव, पावली या काशीव. बाबा
बास म्हणलं इथं आता पावली काची. आता
नाही पोटात दुखावते माझ्या,
हा,
पोटात काही भुक्याच दुखत असेल
नाही भुका असलं तर
जरा कळ खाली,
जरा कळ खा
हा कळ खाऊन पोट भरतय,
म्हणताय
कळ खाल्ल्यावर पोट भरत नाही.
कळ खा मळ खा पोट
कळ खा म्हणते जरा.
नाही नाही नाही.
हा,
म्हणून धीर टाकला धरणीला, गडबडा लागला लोळाईला.
त्या वेळेला मात्र लागला.
बोका.
हा बोक
आणि तोच ये म्हणता आलो नाही मी येतो तुला माझा आता तुला मात्र पाप लागणार बाबा.
होय, तुम्ही चल नाही म्हणलं नसता तर मी कशाला येतो? तू
म्हणून त्या मोरप्याला दिंडीच्या मालकाला
तुमच्या नादाने आलो, मालक बी तुम्ही आणि चल म्हणलाय तुम्ही.
हॅलो,
बघतो पोट पोटा पाण्याचा.
आणि आता हा
लक्ष्मी होळकर मंडळ खलाटी तयार राहायचं आहे.
आता काही जमत नाही मला.
म्हणून गडबडा लागला डोळायला. त्याच वेळेला तयारी मात्र कुणाला
काय झालं होता मला
त्या दिंडीच्या मालकाला, हा पुढा
त्या दिंडीच्या मोरप्याला
लागणारच की.
पुढाऱ्याला, कारभाऱ्याला हो.
कारभार तयारी विचार केला, म्हणला बघ एकाला चालाची होईना झाले, मागच्या अंगाला आहे,
हा
होय,
आमच्यातच आहे, चालाची होईना झाले.
बर, काय करू म्हणताय?
मागाय मागाय
हा ती चालायची येत नाही, नको म्हणत आले, त्याला तेवढं खाजायचं आणि पाठ भरून घ्यायचा.
हा,
तेवढं म्हणल्यावर ती म्हणत होता बाबा सगळा प्रयत्न करून बसले का पायात घेतोय, ती बघून बसलो या.
काय बघितलंय
खायचा विचार करता तुला कुठला विचारतो तर ती बघ जात म्हणून
हा
पाय पोटाखाली घेऊन बसलोय तिथं काय घावं ना त्याच.
बसले नाही, उठत नाही काय नाही. मी खाकूर काढू काढू बसलोय. हा
पाठीवर बसते.
पाटील बसून काय का पाटील काय खाई म्हणते तव्यासारखी पाट आहे. मग त्याच वेळेला
काय प्रकार घडलेला?
दिंडीच्या मार्गाने म्हणा तुला अजून अक्कल नाही का, कळत नाही.
हा हा
ती काय करायचं माहितीये का, तुला जर खायचं असलं तर आयडिया सांगतो तुला,
हा
आयडिया सांगितल्यावर मग बसतो की.
आयडिया सांग सांगतो तुला. काय करायचं माहितीये का, खालनं पंजा लावायचं उलट करायचं, उलट करायला सगळं पोकळा आहे, तसं काय नाही.
काय करायचं?
एवढं म्हणतो कळलं वाघाला त्या बोक्याला.
मग बोक्यानं विचार केला आपल्या मनात मुठेणारा
पहिले सुरुवात त्या सुरुवात केली बाबा, आणि नंतर जशी भूक लागली तसं
मागल्या कडाला पुढचा गडी धरायचा.
एक एक कासव मात्र
गेडी लागला गिळायला, गेडी लागला गिळायला,
लागला गिळायला, गेडी लागला गिळायला,
लागला पाडायला, गपडच्या
लागला पाडायला,
बाबा गिळत गिळत गिळत
कारभार आला वे.
संपल्या थोडक्यात दोन मिनिटात विषय संपवायचं.
हा बर
तर बाबा रे
ओ
अशा प्रकार तुझा घडीला.
गिळत गिळत मात्र का पुढं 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 जात जात शेवट कारभार एकटाच राहिला.
आणि त्याच वेळेला म्हटलं आता बघ
कारभाऱ्याच्या जवळ गेल्यावर मग कारभाऱ्यानं महागारी बघितलं,
तुझ्यावर मी एवढा उपकार केला, तू माझ्यावर हत्यार कसं करायला? नाही नाही म्हणा सगळी सोडायला पाहिजे होती, पहिला तुला हाणायला पाहिजे होता, तर तुझ्यामुळं
शाबास.
मी आलोया, तू चल म्हणणार नसता त्याला, तिने चल म्हणली नव्हती.
नाही ना तुझी तुझी आयडिया सांगितल्यामुळे सगळी कासव संपली. असा संपणारा नेता ह्या जगात नाही पाहिजे आणि तुला पहिला संपवला पाहिजे म्हणून अशी तुझ्यामुळे जनता ही कासवाची हानी झाली.
मग
मग मात्र एका नेत्याला कोरडं पडलं देवा.
आणि मी तुझ्याशी लय उपकार केले, काय केलाय उपकार केले तेवढा अपकार झाले
अरे तुला नुसतं महागा बस म्हणून आयडिया सांगितली तुला आणि तू माझ्यावर आलाय.
नाही ना, आता तुझा पहिला हाणाय पाहिजे होता का तू शेवटला राहिला. म्हणून बाबा त्यावेळेला तसंच चाललं ह्या जगात.
बर
जगात काय चालू आहे?
जसा तसा नेत नेते जसं नेत्याने बाबा सगळी सांभाळून घेऊन जाई असलं या.
असं या कासवावर चालू आहे नेत्याकडं हो सांभाळून चालू जाईल मग हो.
म्हणून बाबा ह्या ठिकाणी आला
आणि हे मात्र महाग लागलं होतं म्हणताना त्याला विचार म्हटलं नेत्यानं काय वाईट बोललंय,
नाही नाही
संगे संगीतानच घात करतो तू या.
सगळे येणार घात करत असतोय
म्हणून काय सांगू बाबा याला उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, देवा तुझ्या दारात आनंदाच्या या भरात, आनंदाच्या या भरात वळी गायली सुरात.
काय?
देव तुझ या समरान भगवतीच्या ह्या स्वरान. अन वर्षाच्या या नियमाला, वर्षाच्या ह्या नियमाला देव कोण गायला हरिनाम घ्यायला,
लक्ष्मी होळकर मंडळ खराडी तयार राहायचं.
घ्यायला हरिनाम घ्यायला. खंडनाई नियमाला, खंडनाई नियमाला संबरान मांडला, संबरान मांडला. हर हर महादेवा शिव शिव शंकरा, हर हर महादेवा शिव शिव शंकरा. शंभू आणि नारायणा नाव तुझं घेताना, रोज ओळवे गाताना मन माझं उल्हास, मन माझं उल्हास, आळस गेला खलास. राजा माझ्या निंबाड्यावर थाप मार झाडून, थाप मार झाडून मी बारी देतो सोडून. हो.
बेस्ट बेस्ट शाहीर नाथ शाहीर जबरदस्त.